का म्हणते त्या म्हशी?
हाय ते की बरी आहे. वाळायचा काळ आता.
कडधान संपत आलं, पाक चारत आणलं तर.
कडधान नाही बा, बकळ आहे अजून.
कुठं अर्धीच चापकी राहिली की.
कशाला मुलका ते कोपऱ्यात मी बांधाकडे तकडे चालू केले, इकडून थोडं केलं तर तिकडून असं वाळ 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 दळा करणार.
होय.
अजून भरपूर आहे.
किती दिवस खातील अजून?
मी इंडवाय असलो तर अजून 1.5 महिना खाते.
काय सांगतोय का, 1.5 महिना खाती ती?
हा, आणि पूजा केली तर 10-12 दिवस खाते.
कस काय?
मी इकडून मसर फुगवून घेऊन जातो या.
हा.
आणि परत तिकडे चढा होता खाते, मग संध्याकाळी थोडं कडधान चालतो मी.
होय. बर.
बाजरी ही खाती पाक मागची.
बर लगा, काल भुईमुगाला फवारा मारलाय, काय त्याचे पैसे दे नाही मला का?
आलाय पगार आज.
दे की मग, आलाय म्हणून नसतं सांगतोय, पैसे दे की.
मारतोय की. ए बापू, माझा फोन घेऊन ये रे, पैसे मारतो.
त्या मारणाऱ्याला बिन दिल्या तर पुन्हा त्या औषध आणली ती मी आज, बुरशीनाशक, कीटकनाशक, पुन्हा ती टॉनिक आणलं होतं एक त्याला.
मारतो की.
आणि खुरपाय चालू आहे बरं, आता कसं करतोय, बायको लावतोय का बाया लावतो, पैसे देणार आहे कसं सांग?
बाया लावली एक दोन. ए पूजा.
विचार बाबा ती.
पूजा.
हा?
ए पूजा. पूजा कुठे गेली यार?
बायको जाऊ दिना लागा तुला.
ए कुठे आहे रे? काय कुठे गेली?
होय.
हा? बघूया आता, आले विचारतो.
ते विचार म्हणजे नसल तर मला बाया लावून काय असेल ते तू पैसे दे.
ए, 100% काळजी करू.
हे दे की बरं. पैसे दे, ह्याचं मार घेऊन. बघा, झोपाय काय झालं, पैसे मार रे.
फोन तेवढा घेऊन ये, मग पैसे मारतो याचं.
मी मागतोय लगा, तुला काय येड्यागत करतोय का?
किती मारायचं मला सांगा दाखवा.
ए पोरे, ए, ए, काय खाते तोंडात ती? खाली, खाली ठेवू दे, ठेवू दे, राहू दे, ठेवू दे. उतरच ना, उतर, इकडे चाल. आकर बरं, आकर खाल्लं का? हा, चल इकडे या. पैसा दे गेला का, असं करा लागलाय काय लागा आबा?
किती केलं तिथं?
ते 1,500ची औषध आणली, त्यातलं 750 आहे. आणि त्याला एक दोन एका पंपातच झालंय, त्या पंपाला 200 रुपये घेतय.
मग किती मारू आता सांग?
आ?
किती झालं?
ते दीड न 100, 1600 रुपये मार की. किती दिवस लागा तुला हे करायचं, पण मागचं बी पैसे तो मारणार नाहीत लागा बा.
मागचं किती आहे?
मागचं 8000 रुपये येतं.
एवढ्या असते मी लागा, मग ते मारलं मी खाताचं.
कसं मारलं?
खाताचं.
काय लागा सांगतोय लागा?
निम मग खातं दिलंय तिथं आम्ही.
अरे वरखत ही राहिलं होतं तुझं पैसा अजून बरं राहिलं होतं आता.
मग किती मारू सांग? माझ्याकडे सांग किती मारतो मला पडदेशी आता पुढचं 10 दिवस पगार घेत नाही.
आठ आणि ती 1600 मार की, 9700.
9700.
हा.
उगा तीन तर तुझा बी सराफ नको.
सराफ कशा? मी का तुला सराफ देतोय बी? काय लागा बा, बाबाला कुठे सराफ देते? पैसा दे म्हणलं रे.
अहो हे मारलं बघ, आलं का बाजूला का बघ, 9600 मारलं. नाही पुन्हा म्हणशील अजून भाव येडाया
लगा लगा लगा. आज गड्यानं बघा 9600 मारलं बघा. हो का?
येडाय म्हणून भाऊ स्क्रीनशॉट सगळं टाकतो वाटल्यास.
नाही, हाय हाय, आज मारलं गड्या बघा.
आता पगार आला, मी माझ्याकडे पैसा आला ना मी लगेच देतो.
हो का? 9600
चार्जिंगला बाबू.
आज मारलं गड्यानं.
अरे माझ्याकडे पैसा आला ना मी लगेच मारतो, ठेवत नाही. पगार रात्री झाला.
बरं आता असू दे, असं केल्यासारखं ते घरात पण थोडं थोडं उतरत कमी कर गेला का?
आता पुढचा पगार आला देतो का त्याचं प्रत्येक पगारात करतो, काळजी करू नको.
काय करणार लागा? वायस वायस लय नागा करणार, पण वायस वायस जर कमी कर.
10,000 कमी करतो 5,000
10 तर मारायचा महिन्याला माझी आता अडचण.
महिन्याला. कशा तुला जर 10 दिवसाला 10,000 मारतो का बी
लगा नुसता मोठं बोलतोय लगा. किती दिवस झालं रोपड्या कमी केलं का राबा?
लागा. मोठा बोलत नाही मी, जी खरं आहे तीच बोलतो.
हा
मोठं बोलत नाही, खरं आहे ते बोलतो.
बघ तुझ्या मनान
जसं येईल तसं देतो की बाबा, असं आहे का?
थोडं थोडं द्यायचा तुला कचकून मटण घालतो मी. तो पैसे द्यायचा तुला किलोन मटण घालतो मी, टेन्शन घेऊ नको.
आय मटासारखं खावट
खा वाट ना की कला काय.
अंडी पाहिजे मग मग काय करायचं
अंडी किती आणू अंडी?
दहा सांग
बर बर, 10 पडते का?
बदलून बदलून पाहिजे सारखी तर काय खावट.
बर बर, बदलन करू.
नाही तर खीर कर एक चांगली चक्का.
खीर
हा गव्हाची खीर.
खीर मला नाही बाबा, आपण जिंदगीत कधी खीर केली नाही. तुला अंडी म्हणलं तर अंड्याचा बेत करून देतो. आपल्याकडे मांसाहारी असते रे. तुला अंडी म्हणलं तर अंड्या सुद्धा आपल्याला बेत एक नंबर अंडागळी करायची या.
अरे कोंबडे बिबडे बघ की, मला बी 10 कोंबडे घ्यायचे.
तुला खुरडं बघावं लागेल मग.
अरे का बघतो की मी, मला 10 कोंबडे बघ तिकडे हाय मिळते विचार.
नाही कोण ते वरच्या कप्प्यात त्याच खुरड्यात कोण 10च कोंबड्या वे लागा.
मला एक 10 कोंबड्या घ्यायचे तिला मिळते बघ की, फोन लावून आणाय जावं लागेल. एक 10 कोंबडे आणले ना म्हणजे मला बी एक दोन दोन तीन अंडी गावची, तुझ्या कोंबड्या तुला 2-3 म्हणजे आपलं पार्टी बेत बेत होत चांगला रे.
तुला पाळाय पाहिजे त्या बेतला पाहिजे त्या.
मला पाळायची पण आपल्या अंडीच खायची. आणि एखादा पार्टी म्हणलं तर त्याच घ्यायची.
असा आहे. म्या लागा 10 कोंबड्या आणल्या बरं काय त्याच्या आलं एक कोंबडी लागा मरली त्यातली, का करायचं?
ते तिला चाळा येईल.
अजून एक मला आणायची त्या 5-7 कोंबड्या, एक 15-16 कोंबड्या असल्या ना त्याच्या आईला मग काय टेन्शन नाही. नाही पाहुण्याला फोनच लावतो. हाके पाव
लाव गे लाव गे लागा पाहुण्याला फोन असल्या जरा अनेक पडदेशी जाऊ. कोंबड्या चांगली आहे ती, इकडे दारात येत नाही त्या.
घेऊन चाललो गाडी.
सारखा गाणीच लावते मला.
मग काय अगं रडू नको सोनू. पाहुणा काय उचल नाही.
पाहुणा कुठं पडला ना?
शाळा बेळ्याकडे गेला असेल पाहुणा. घेऊन चाललो गाडी, रडू नको जानू. जबरदस्तच मेडक्यात गाणं लावलंय तिच्या आईला. बापराव, ए बाप.
बापू बापू. ए बापू.
पाहुणा काय उचल ना फोन.
मोबाईल चार्जिंग लावलाय माझा.
आज आबानं मारलं बरं का, आज मला समाधान आहे बघा. आबानं मारलं तर मला सांगतो पैसे आणि ठेव.
आणि भुईमुग कसा आला पाहिजे माहितीये का?
हा.
ए, अजून एक फवारा मारायचा.
बर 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 तू
पण भुईमुग ह्या टपक्यात रगील झाड आला पाहिजे. आणि वाटले ए मी पण येतो.
बाबा हे आणि त्या हो. बर बर.
टिकाऊ घेऊन माती बी लावी आरा चांगली लागली का?
हो, होय होय.
फुलं लागली का? अरे खांदून भुईमुगाच्या बुडात माती बी टाक.
आणि ठेव इकडे बघ, उभा राहा. आज आबान पैसे मारले, पैसे पाठवलेत माझ्या मोबाईलवर.
भुईमुग लय झकास झाला पाहिजे. अरे बापू, भुईमुगाला माती लावू लाग, लावून येणार का नाही?
तुला काय खायचंय सांग. हं? तुला काय खायचं आहे?
ये पुढं, ये इकडं.
आ, काय खायचंय सांग.
ये भटकळ ये.
तुला काय खायचंय सांग. हा, काय खायचंय?
वाट भरून खात जा बापू.
काय खायचंय सांग.
ए बापू, अरे बघ की, वाट भरून खायचं हो.
हा, केळ? हा,
व्यायाम करत नाही का?
केळ बर बर, घेऊन येतो.
त्यांना लोंब कळायचं हो.
हा, आर लोंब कळायचं नसतं म्हणतोय लगा. कधी तर पोराला तुझ्या लागा तो लोंब कळवायला लागाला. बापूराव इकडे यार, तू इकडे. तुझा व्यायाम करून कोण घेत? तुझा व्यायाम करून कोण घेत?
पप्पा.
आ, आबा कधी तुला व्यायामाला चल म्हणतो का?
पप्पा.
लोंब कळतो कोण तुला?
पप्पा.
बाग तुला का तुझं तुझ्या शरीराची तू काळजी घेणार आणि तू लागला लेकराला हे करायला.
अरे का मी व्यायाम करतो दररोज.
आर कधीच आर तुझी लेकर काय माझ्यासोबत आहे ती
मग ती पोराच्या रानात खेळत बसती.
खेळत बसती वीर. अरे का व्यायाम कसं आहे नुसतं नात कराय नाही बापराचा का नाही बापू? पळते ना जाम बापू जावा.
बापू आधी खात काच कठोर.
तर चला मित्रांनो, आज आबानं पाठवलेत म्हणल्यानं काय तर बेत करावं लागेल आपल्याला.